नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नवीनचं बांधकाममध्ये किंवा सहा इंच बांधकाममध्ये एक भिंत म्हणजे एक ब्रास भिंत बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च म्हणजे काय मित्रांनो, एक भिंत बांधायची आहे नवीनची बांधकाममध्ये किंवा सहा इंची बांधकाममध्ये, त्या भिंतीला टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियल खर्च आणि लेबर खर्च नवीनची बांधकामसाठी आणि सहा इंची बांधकामसाठी. मित्रांनो, जर तुम्हाला घराचं बांधकाम करायचं असेल आणि तुमचं बजेट थोडंफार कमी असेल आणि तुम्ही जर विचार करत असाल की नवीनचीमध्ये बांधकाम करावे का सहा इंचीमध्ये बांधकाम करावे, दोन्हीमध्ये बजेटमध्ये किती फरक पडू शकतो, टोटल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला घराचं बांधकाम करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्र विषयी सुद्धा माहिती मिळत असते. मित्रांनो, फक्त एक भिंत, एक ब्रासची एक भिंत म्हणजे लांबी दहा फूट आणि उंची दहा फूट, एक ब्रासची एक भिंत शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत फक्त बांधायची आहे, प्लास्टर करायची नाही. एक भिंतीचा तुम्हाला अंदाज आला तर तुम्हाला चार भिंती बांधायची असेल किंवा किती जरी भिंती बांधायची असेल तर एक तुम्हाला अंदाज मिळू शकतो की नवीनची बांधकाममध्ये आणि सहा इंची बांधकाममध्ये बजेटमध्ये किती फरक पडू शकतो. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया नवीनची बांधकामबद्दल. पण त्याआधी मित्रांनो, सूचना तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. आता त्यानंतर मित्रांनो, नवीनची बांधकामाचं सुरुवातीला जाणून घेऊया. नवीनची बांधकामासाठी विटा नऊशे पन्नास लागू शकतात. एका विटांची किंमत आपण आठ रुपये धरलेली आहे. नऊशे पन्नास विटांचे झाले सात हजार सहाशे रुपये. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. त्यामुळेच आपण इथे एक सूचना दिलेली आहे, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये विटांची काय किंमत चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. विटांचे आपण सात हजार सहाशे रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर वाळू किती लागणार आहे आपल्याला, फक्त भिंत बांधण्यासाठी चाळीस सी एफ टी लागणार आहे. वाळूचा रेट आपण पासष्ट रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. चाळीस सी एफ टीचे झाले दोन हजार सहाशे रुपये. पासष्ट रुपये सी एफ टी म्हणजे काय मित्रांनो, आपण पर सी एफ टीचा रेट धरलेला आहे म्हणजे घनफूटचा. आता तुमचा जर ब्रासवरती जर हिशोब धरला तर सहा हजार पाचशे रुपये ब्रास होणार आहे. समजलं मित्रांनो, सी एफ टी म्हणजे घनफूट, म्हणजे चाळीस सी एफ टी म्हणजे किती, अर्धा ब्रासच्या आसपास. त्यानंतर सिमेंट किती लागणार आहे एक भिंत बांधण्यासाठी, म्हणजे एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी तीन ते चार बॅग लागणार आहेत. एका बॅगची किंमत आपण चारशे रुपये धरलेले, चार बॅगची झाले सोळाशे रुपये. त्यानंतर आपल्या लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो, आपलं काम आहे टोटल एक ब्रास, एक ब्रास म्हणजे शंभर स्क्वेअर फूट. लेबर रेट आपण पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये बांधकामाचा पर स्क्वेअर फूटचा लेबर रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे, म्हणजे ब्रासनुसार दोन हजार पाचशे रुपये आपण नवीनची बांधकामाचा एका ब्रासचा रेट धरलेला आहे. समजलं मित्रांनो, पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट. आपलं काम किती आहे, शंभर स्क्वेअर फूट, पंचवीस रुपयाच्या रेटनुसार झाले दोन हजार पाचशे रुपये. समजलं मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर चौदा हजार तीनशे रुपये. म्हणजे मित्रांनो नवीनची बांधकामसाठी एक भिंत बांधण्यासाठी चौदा हजार तीनशे रुपये खर्च येऊ शकतो. समजले मित्रांनो. आता त्यानंतर सहा इंची बांधकामबद्दल जाणून घेऊया. सहा इंची बांधकामसाठी विटा किती लागणार आहे, तीनशे पन्नास विटा लागणार. एका विटाची किंमत आपण पंधरा रुपये धरलेले आहे. सहा इंची बांधकाम म्हणजे ठोकळा वीट. आता तुमच्या गावामध्ये सहा इंची विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण पंधरा रुपये धरलेले, तीनशे पन्नास विटांचे झाले पाच हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर आपल्याला वाळू तीस सी एफ टी लागणार आहे बांधकाम करण्यासाठी फक्त. रेट आपण पासष्ट रुपये पर सी एफ टी झालेला आहे, तीस सी एफ टीचे झाले एकोणीसशे पन्नास रुपये. त्यानंतर आपल्याला सिमेंट किती लागणार आहे सहा इंची बांधकाममध्ये एक भिंत बांधण्यासाठी अडीच ते तीन बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. एका बॅगची आपण किंमत चारशे रुपये धरलेले आहे, तीन बॅगचे झाले बाराशे रुपये. त्यानंतर आपल्या लेबर खर्च किती येणार आहे, शंभर स्क्वेअर फूट काम आहे. आता सहा इंची बांधकामाचा आपण रेट मित्रांनो पर स्क्वेअर फूटचा वीस रुपये धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये सहा इंचीचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण उदाहरणासाठी आणि तुम्हाला अंदाज येण्यासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे, म्हणजे ब्रासनुसार सहा इंची बांधकामाचा एका ब्रासचा रेट दोन हजार रुपये असे स्क्वेअर फूट वरती धरले तर वीस रुपये पर स्क्वेअर फूट. समजले, शंभर स्क्वेअर फूटचे झाले दोन हजार रुपये. टोटल बेरीज केली ना मित्रांनो तर दहा हजार चारशे रुपये. म्हणजे काय मित्रांनो, नवीनची बांधकामासाठी चौदा हजार तीनशे रुपये आणि सहा इंची बांधकामसाठी दहा हजार चारशे रुपये. म्हणजे मित्रांनो नवीनचं व सहा इंच साठी तीन ते चार हजार रुपयाचा फरक पडू शकतो नवीनची बांधकाम आणि सहा इंची बांधकामसाठी. जर तुम्ही नवीनची मध्ये बांधकाम केले किंवा सहा इंची मध्ये बांधकाम केले तर या दोन्हीमध्ये तुम्हाला तीन ते चार हजार रुपयाचा डिफरन्स पडू शकतो एका भिंतीसाठी. आता तुम्हाला किती भिंती बांधायची आहे, तीन भिंती, चार भिंती, त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन लावू शकता मित्रांनो. सहा इंची मध्ये बांधकाम सुद्धा खूप चांगलं होतं. जर तुमचं बजेट थोडंफार कमी असेल तर मित्रांनो सहा इंची मध्ये सुद्धा तुम्ही बांधकाम करू शकता. सहा इंचीचं जर आतून आणि बाहेरून प्लास्टर झालं तर सहा इंची सुद्धा मजबूत बांधकाम होतं. आता तुम्ही डिसिजन घेऊ शकता हा व्हिडिओ बघितल्यानंतर. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.